Axis Magnus versus HDFC Infinia, भारतातले सर्वोत्तम credit cards. Axis Magnus आणि इन्फिनिया हे भारतातले सर्वोत्तम प्रीमियम credit cards आहेत. या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही कार्ड्सला कम्पेअर करणार आणि सांगणार की सगळ्यात बेस्ट कोणता आहे. आता 15-20 दिवसांपूर्वी Axis Magnus was one of the best premium cards in India, but ॲक्सिसने recently त्याला डिव्हॅल्यू केलं. डिव्हॅल्यू का केलं आणि डिव्हॅल्यू म्हणजे काय हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करू. ह्याच्यानंतर आपण हे बघूया की ॲक्सिस मॅग्नसच्या डिव्हॅल्युएशन नंतर हा अजूनही प्रीमियम कार्ड आहे की नाही. सो आधी हे दोन्ही कार्ड्स प्रीमियम आहेत, प्रीमियम कॅटेगरीमध्ये येतात. सो आपण ह्यांच्या एलिजिबिलिटीबद्दल बोलूया. HDFC Infinia card एवढा एक्सक्लुझिव्ह आहे की हा फक्त सॅलरी बेसिसवर नाही मिळत. सो HDFC Infinia हा एक इन्व्हाइट ओनली कार्ड आहे, ज्यात HDFC आपल्या कस्टमर्सला इन्व्हाइट करते. सो याचा इन्व्हेन्शनचा क्रायटेरिया खूप सिम्पल आहे. सो ह्यात ते कसं करतात, तुमचा जो प्रिव्हियस HDFC credit card आहे त्यावर तुमची मॅक्झिमम लिमिट असली पाहिजे 8 लॅक्स आणि तुम्ही मागच्या 6 महिन्यांमध्ये 7.5 लॅक्सपर्यंतचा खर्च केला पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त तुमची ॲन्युअल सॅलरी पण 40 ते 45 लाखांपर्यंत असली पाहिजे, then only you will get eligible for this card. Axis मॅग्नसमध्ये असं काही नाही आहे, तुमची सॅलरी 18 लाख असली पाहिजे. ऐकण्यामध्ये तर खूप छान वाटतंय, बट तुम्ही विचार करा की ॲक्सिस मॅग्नस प्रीमियम असू शकतो का, म्हणजे एक्सक्लुझिव्ह असेल का जर त्याची बेस सॅलरीज 18 लाखापर्यंत असेल तर? सो ॲक्सिस मॅग्नस हा तेवढा एक्सक्लुझिव्ह असेल जेवढा HDFC Infinia आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा, मग तुम्हाला कळेल की कोणता सगळ्यात बेस्ट कार्ड आहे. आता आपण बोलूया ॲन्युअल फीजबद्दल. सो काही वेळापूर्वी ॲक्सिस मॅग्नसची फीज होती 10,000 प्लस GST, but आता त्यांनी वाढवून केली आहे 12,500 plus GST, same as HDFC Infinia. ॲक्सिसने welcome benefits पण चेंज केलेत. आधी ते टाटा क्लिकचे 10,000चे वाउचर्स देत होते, आता ते चेंज करून ते यात्रा किंवा पोस्ट कार्ड हॉटेलचे वाउचर्स देतात. आणि जर बघायला गेलो तर माझ्या हिशोबाने टाटा क्लिकचे वाउचर्स जास्त व्हॅल्युएबल आहेत, राईट? त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त ऑप्शन्स मिळतात. HDFC focus करतं हॉटेल स्टेजवर आणि ॲक्सिस फोकस करतं फ्लाईट वाउचर्सवर. HDFC इन्फिनियामध्ये तुम्हाला ॲन्युअल फीज बरोबर रिवॉर्ड्स मिळतात आणि मॅरियटची क्लब मेंबरशिप पण. थोड्याच वेळामध्ये मी तुम्हाला सांगेन की तुम्ही या रिवॉर्ड पॉईंट्स बरोबर काय करू शकता. HDFCची ॲन्युअल फीज 12,500 प्लस GST आहे, पण तुम्ही ही फीज वेव ऑफ करू शकता जर तुम्ही मागच्या वर्षात 10 लाखांपेक्षा जास्त खर्च केला असेल तर. आणि ॲक्सिस मॅग्नसच्या केसमध्ये तुम्हाला 25 लाखापर्यंत खर्च करावा लागेल to waive off the fees. आणि ॲक्सिस मॅग्नसने आधी ही लिमिट 15 लाखापर्यंतची ठेवलेली, पण आता त्यांनी वाढवून 25 लाख केले, which is extremely high. HDFC इन्फिनियामध्ये तुम्ही ITC हॉटेल्समध्ये 2 नाईट्स बुक करता तर तुम्हाला तिसरी नाईट फ्रीमध्ये मिळते. आणि ऑल्सो जर तुम्ही स्टे किंवा डायनिंगसाठी मॅरियटमध्ये जाल तर त्यामध्ये पण तुम्हाला 20% डिस्काउंट मिळतो. सो ह्यात HDFC Infinia is much better than Axis Magnus. So like right after ॲक्सिसच्या डिव्हॅल्युएशन नंतर. आता आपण दोन्ही कार्डचे बेनिफिट्स बघूया. HDFC इन्फिनियामध्ये तुम्हाला मॅक्झिमम 150 स्पेंड केल्यावर 5 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात, which is approximately 3.3%चा reward rate आहे. आणि मॅग्नसमध्ये तुम्हाला 12 रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात ऑन स्पेंडिंग ऑफ 200, रफली 6%चा रिवॉर्ड रेट. जसं की तुम्ही बघू शकता की फ्लाईट्समध्ये तुम्हाला HDFC इन्फिनियामध्ये चांगल्यापैकी कन्व्हर्जन मिळतोय. इन्फिनियामध्ये 16.5% आणि मॅग्नसमध्ये 6%. इथे तुम्हाला ॲक्सिस एज पॉईंट्सला त्यांच्या पार्टनर ब्रँडशी कन्व्हर्ट करावं लागेल. ह्या टेबलमध्ये तुम्ही बघू शकता की त्यांचं हे खूप ओल्ड टेबल आहे, जिकडे ॲक्सिस पार्टनर्स लाईक ॲकॉर, मॅरिएट ह्यांच्यामध्ये 5:4चा कन्व्हर्जन मिळून जातो, which is 80%. So technically तुमचा जो 6 टक्क्याचा कन्व्हर्जन आहे तो होतो 4.8% after converting Edge points into their brands. आता हे कन्व्हर्जन रिड्यूस होऊन 5:2 झालेत, बट ह्या डिव्हॅल्युएशन नंतर तुम्हाला मॅक्झिमम 40 टक्क्यापर्यंतचा कन्व्हर्जन मिळेल. तर तुमचा 6 टक्क्याचा रिवॉर्ड रेट होतो 2.4%. सो बिफोर डिव्हॅल्युएशन ॲक्सिस मॅग्नसचा बेस्ट बेनिफिट होता माइलस्टोन बेनिफिट्स. मॅग्नसमध्ये जर तुम्ही एका वर्षात 1 लाख स्पेंड करता तर तुम्हाला 25,000 एज पॉईंट्स मिळतात, which is really mind blowing. I tell you why. ह्याच्यामध्ये 25,000 एज पॉईंट्स 20,000 मॅरियट पॉईंट्समध्ये कन्वर्ट व्हायचे, which could be used for booking two nights in Marriott hotels. So technically तुम्ही क्रेडिट कार्डवर 1 लाखापर्यंतचा खर्च करून मॅरियटमध्ये दोन नाईट्स फ्रीमध्ये राहू शकता एका वर्षात. This was one of the coolest benefit of Axis Magnus, but sadly त्यांनी हे बंद केलं. इनफॅक्ट ॲक्सिसने बाकी कॅटेगरीज जसे की government services, utility bill payment इत्यादी या सगळ्या सर्व्हिसेसवर रिवॉर्ड्स देणं पण बंद केलं. सो आतापर्यंत HDFC कॉस्टमध्ये पण बेटर आहे आणि रिवॉर्ड्स देण्यामध्ये पण. आता आपण बघूया की तुम्हाला जे रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात त्यांचा कन्व्हर्जन कसं आहे आणि ते युजफुल आहेत की नाही. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की ॲक्सिसमध्ये डिव्हॅल्युएशन नंतर मॅक्झिमम 40 टक्क्यापर्यंतचा कन्व्हर्जन मिळतोय, बट HDFCच्या केसमध्ये तुम्हाला 100 टक्क्यापर्यंतचा कन्व्हर्जन मिळतोय और मिळू शकतोय मोस्ट ऑफ the categories. माझ्या हिशोबाने हे तर अनबीटेबल आहे. ह्याचा अर्थ असा आहे की HDFC infinia कॉस्टमध्ये पण स्वस्त आहे, राईट? रिवॉर्ड्स देण्यामध्ये पण बेटर आहे आणि रिवॉर्ड्सचं कन्व्हर्जन करण्यामध्ये पण बेटर आहे. बस HDFC इन्फिनियाची एलिजिबिलिटी अचीव्ह करणं थोडं कठीण आहे यार. HDFC इन्फिनियामध्ये तुम्हाला स्वतःसाठी आणि एक ॲड ऑन कार्ड होल्डरसाठी free unlimited domestic lounge access plus international lounge access मिळतोय. ॲक्सिस मॅग्नसमध्ये तर स्वतःसाठी अनलिमिटेड आहे, बट ॲड ऑन कार्ड होल्डरसाठी इंटरनॅशनल ॲक्सेस नाही. बट ॲक्सिस मॅग्नसमध्ये तुम्हाला पाच मूवी वाउचर्स मिळतात बुक माय शोचे worth ₹500 every month, which you can use to get 1+1 on movie booking. हे तुम्हाला HDFC इन्फिनियामध्ये नाही मिळणार. बाकी फूड बेनिफिट्समध्ये तुम्हाला HDFC इन्फिनियामध्ये स्विगी डायनआउटचे बेनिफिट्स मिळतात आणि मॅग्नसमध्ये इझी डायनरचे. ह्याच्या व्यतिरिक्त एक personal experience I would like to share की ॲक्सिस मॅग्नसमध्ये आठ फ्री ग्रीट आणि मीट सर्व्हिसेस आहेत. Honestly, I found this experience of using this service very smoothly. Like, I was able to enter the airport through staff entry gate.
आणि माझं सिक्युरिटी चेक इन पण विदिन मिनिट्स झालेलं. इनफॅक्ट या सर्व्हिस सोबत लाउंज सेक्शन पण फ्री होता. ऑल्दो HDFCने पण 24/7 कॉन्सियर्ज सर्व्हिस ठेवली आहे, बट माझा एक्सपिरियन्स त्यात एवढा चांगला नव्हता. तुम्हाला जर एक ऑप्शन घ्यायचा असेल तर तुम्ही कोणता कार्ड सिलेक्ट कराल, HDFC Infinia की ॲक्सिस मॅग्नस? माझ्या हिशोबाने Axis Magnus was a beautiful card before devaluation. त्याच्यानंतर तो एकदम ॲव्हरेज कार्ड झाला आहे. जर तुम्ही एलिजिबिलिटी क्रायटेरिया मीट करत असाल for HDFC card, then you should definitely go for HDFC Infinia card. आणि जर तुम्हाला हवं आहे की मी दुसऱ्या कोणत्या कार्डमध्ये पण रिव्ह्यूज देऊ, तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणत्या कार्डवर रिव्ह्यूज हवेत आणि ह्या दोन्ही कार्डपैकी तुम्ही कोणता कार्ड सिलेक्ट कराल. सो बाय आणि please subscribe our channel if you haven't yet. आणि आमचा इंस्टाग्राम पेजवर आहे bekifaayati Marathi, त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता आणि फेसबुकवर पण आहे bekifaayati Marathi. So bye, take care.